नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? मस्त आहात ना? मी आशा करते तुम्ही सगळेजण खूप मस्त आणि स्वस्त असाल. तर आजचा व्हिडिओ आहे माझ्या साड्यांचा कलेक्शनचा. तर खूप जुन्या जुन्याही साड्या आहेत त्यात, ही जवळजवळ पाच सहा वर्षाखालची साडी आहे माझी. तर ही आहे साधे काटापदराची साडी आणि ह्याच्या अशा प्रकारच्या बुट्ट्या आहेत आणि गो ग्रीन ग्रीन कलरची साडी आहे. तुम्हाला जर काळी दिसली असेल तर काळी दिसत असली ना तरी ही बॉटल ग्रीन कलरची साडी खूप छान आहे. माझ्या सासूबाईंनी मला दिली, त्यांना दिली होती कोणीतरी, पण त्यांना आवडत नाही हा कलर म्हणून त्यांनी मला दिला. तर ही आम्ही घेतली आहे दिवाळीत साडी. तर याचा मरून असा कलर आहे. तर हे यात तुम्हाला दिसते जरा ब्राऊनमधनं, पण ह्याचा मरून कलर आहे, प्रॉपर मरून कलर आहे. तर ह्या आता सध्या ट्रेंडिंगमध्ये साड्या चालू होत्या ना, त्यावेळेस मी साडी घेतलेली आहे. तर खूप छान अशी साडी आहे, हलकी फुलकी साडी आहे. साडेआठशेच्या मानाने थोडी जरा जास्तच हलकी आहे, पण छान आहे. आणि ही आहे माझी माझ्या धाकट्या दिराच्या लग्नातली साडी. तर ही साडी खूपच जड आहे बाबा, पूर्ण सिल्कमध्ये काम आहे, असं पूर्ण साडीवर वर्क आहे याच्या. तर पदर पूर्ण भ भरलेला आहे वर्कने, ह्या असा पदर ह्याच्यावर आणि नुसती चमचम चमचम करते साडी ही. आवडते तसे मला खूप, अशी सिल्क टाईपमधनं साडी खूप छान आहे, घातल्यानंतर तर खूपच छान दिसते बघा. आणि आता ही आहे माझी खूप जुनी साडी, जवळजवळ ह्या साडीला सात वर्ष झाले असतील मी सांभाळून ठेवले. ह्या साडीचा एक किस्सा आहे. माझी आजच आजच सासू होते ना, म्हणजे माझी आजी, तर ती तिला दोन तीन साड्या आणल्या होत्या. तर त्यामधल्या दोन तिने घेतल्या आणि एक राहिली होती. तर माझे धाकटे सासरे म्हणले की रिटर्न करण्यापेक्षा कोणतरी घ्या. दोन्ही सासू म्हणल्या की आम्हाला नको म्हणून. मग त्यामुळे मग मी ही मी आहे ना मी ठेवून घेतली होती माझ्यासाठी. मला खूप आवडली होती साडी त्यावेळेस. नवीन नवीनच काहीतरी वाटत होतं. पूर्ण प्लेन साडी अशी काही खूप नाही हेवी ती, पण आवडते मला. आणि ही आहे माझी ग्रीन पिस्ता कलर आहे ह्या साडीचा. खूप असा डार्क नाही आहे, मीडियमच कलर आहे. डेली वेअरसाठी खूप छान साडी आहे, हेवी नाही आणि बॉर्डरला लेस वगैरे अशीच काय साधे सिम्पल प्रिंटेड साडी आहे आहे. आणि ही आहे माझ्या धाकट्या दिराच्या लग्नातली हळदीची साडी. तर ही आम्ही पुन्हा घेतली होती लग्नाच्या आधी, काहीतरी चार ते पाच दिवस आधी घेतली होती. खूप घाई गडबडीत असा ह्या वरचा ब्लाऊज शिवला होता आणि आम्ही नणंद भाऊजांनी सगळ्यांनी मिळून एकच पॅटर्नचा गळा शिवला होता. सगळ्यांचे ब्लाऊज मी स्टिच केले होते, सगळ्यांचे डिझाईन सेम सेमच काढले होते मी. साड्यासारख्या होत्या म्हणून आम्ही सगळं ओळखून आल्या पाहिजे होतं ना, त्यामुळे मी सगळ्यांचं पॅटर्न सेम ठेवला होता. तर ही माझ्या भावाने मला घेतली आहे भाऊबीजेला रक्षाबंधनच्या वेळेस, या रक्षाबंधनच्या वेळेस. तर ही ही पण साधी साडी आहे, फक्त एवढंच की ह्याच्यावर टिकल्याचं वर्क खूप आहे आणि पदराला आहे ना असे गोंडे आहे. इथून तिथून पूर्ण प्लेन साडी, प्रिंटेड साडी, फक्त असे ते स्टोन वर्क ह्याच्यावर थोडंसं, त्याने जरा शो होतो ह्या साडी, शो येतो ह्या साडीला. तर ह्याच्यावरचा हे ब्लाऊज मी शिवून काढलेला आहे, साधा सिंपल मी तुम्हाला दाखवलेला सुद्धा आहे. आणि ही आहे माझी नंदेने दिलेली साडी आहे ही. तर पूर्ण प्लेन साडी आहे, फक्त बॉर्डरला अशी बॉर्डर आहे फक्त थो आणि कुठेच वर्क नाही आहे, कुठेच नाही, पूर्ण प्लेन साडी आहे ती. पूर्ण लाल कलरची, एकदम असा फ्रेश लाल कलर आहे. खूप आवडते मला ती साडी, घातल्यानंतर खूप छान दिसते आणि ग्रीन कलरचा त्याच्यावरचा ब्लाऊज आहे. तर ही मी तुम्हाला साडी दाखवलेली आहे. ही मी संक्रांतीसाठी घेतलेली, म्हणजे माझ्या सासूंनी मला दिलेली आहे. हा मरून कलरचा पदर आहे तिचा आणि आभाळी कलरची अशी साडी, डार्क आभाळी कलरची, खूप छान आहे. आणि असं स्टोन वर्क आहे पदरावर. आणि याच्यावरचा ब्लाऊज तर मी शिवलेला आहे, तो पण व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवर, तुम्हाला बघायचा असेल तर नक्की बघा. माझ्या व्हिडिओवर जाऊन तुम्ही बघू शकता. लिंक तर अजून काय मला द्यायला जमत नाही, शिकत आहे, तर मी परत परत लिंकही देत जाईन व्हिडिओला. तर ही देखील आहे माझ्या भावाने घेतलेली साडी. ही मला वाटतं ह्या दिवाळीच्या मागच्या वर्षीची दिवाळी होती आणि त्यावेळेस घेतलेली साडी ही, त्यावेळेस ट्रेंडिंगमध्ये होती ही साडी. ही ना जवळजवळ मला वाटतं जांभळा कलर आहे, वांगे जांभळा कलर कसा असतो त्या टाईपची साडी ही. बॉर्डर भरलेली आहे आणि पूर्ण स्टोन वर्क आहे साडीवर, खूप छान साडी आहे. आणि हो, ही एक साडी माझी दाखवायचीच राहिली होती तुम्हाला. ही आहे माझी चंद्रकोर, बॉटल ग्रीन कलर, खूपच छान आहे. आणि ही पण माझ्या दिराच्या ह लग्नाच्या टायमाला हळदीला घातली होती. ह्याच्यावरचाही ब्लाऊज मी घरी शिवला आहे, खूप छान शिवला आहे. त्याचाही फोटो वगैरे मी तुम्हाला टाकेन किंवा व्हिडिओ वगैरे बनवेन त्याच्यावरही. तर हा असा वर्क आहे पूर्ण पदरावर मोराचं, खूप हलकी फुलकी साडी आहे. तर तुम्हाला यापैकी कोणती साडी आवडली मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमचा आवडता कलरही मला नक्की कमेंट करून सांगा. आता मी हा राडा आवरते, आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.